3 नंबराचा वेळ घेतला. बैल उभी करा आणि झेंडेवाल्यांना सहाय्य करा. सेमी 3च्या बैलगाडी मालक. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. डोळ्याचा पारणा फेटणारा हा सेमी 3. कशी लढत चालू आहे, कोण होतोय फायनलला पात्र? इकडे आड्याला कडेला बावरे, पड्याला कडेला हरणे आणि मध्ये सुंदर अशी AK-47 ची गाडी, पड्याला सोन्याची गाडी. सुंदर, अतिशय सुंदर अशी लढत.
मुशरफचं ड्रायव्हिंग.
विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचा हा चेला आहे. उभा राहिला, परंतु उभं राहत असताना आपण आपल्या जीवाची काळजी करत नाही. उभं राहणाऱ्याने ड्रायव्हरने लक्षात घ्या.
अय मधनं चालत येणार, अय मधनं चालणार, या माग या. अय मधनं चालत येणार, माग 4 वळाय, या माग या.
वळवा माग 4 वळवा. अय गाड्या सोडून येणार, या बाहेर नाही या, गाड्या सोडून येणार, बाहेर नाही या. चला मैदान मोकळं करा. सेमी फायनल 4 वळा. चला मैदान मोकळं करा. सेमी फायनल 4 वळा. मैदान मोकळं करा.
ओय मधनं चालणार, माग 4 वळाय.
सेमी फायनल 3 चा निकाल. काडीच मेंबर आळसा या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये कशी लढत आहे? कोण होतोय फायनलला पात्र? हे गाडी बाद आणि 4 गाड्या काटा किर लढत आहे. अड्याल घरचा साधा पड्याल तेजा आणि कडेपूरकर आहे, तिकडे हरी नाही. लढत चालू आहे. अड्याल तेजा आणि पड्याल पलमा.
लढत झाली. अलीकडे भारत आणि तेजा पाला आणि पलीकडे सरदार आणि बलमा पाला, दोघात काटाकीर लढा.
या ठिकाणी काळज ग्रुप आळसंद यांच्याकडून मुशरफसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मुशरफ आपलं बक्षीस घेऊन जा.
या या बाहेर या, या बाहेर. हय मामा, या बाहेर या. माग 5 वेळा, या बाहेर या.
वळवा सेमी फायनल 5 वळवा, गाड्या सोडून येणार. मागा गाड्या वळेत, गाड्यावर लक्ष द्या. मागा सेमी फायनल 5 वळवाय. शेवटचे 2 सेमी तयार व्हायचंय, 6 आणि 7 तयार व्हायचंय. शेवटचे 2 सेमी तयार, 6 आणि 7. अय चला तोंडावले प्रेक्षक चला, गाड्या सोडा. सेमी फायनल 5. आपला जीव वाचला तर
बाबूषण माने घरणेकी नियोजनाचा बादशाह यांना या ठिकाणी गुलालवाले यांच्याकडून 500 बक्षीस त्यांच्याकडे द्या, फक्त पोचवा. अमर यादव ग्रामपंचायत सदस्य भरत बाबा अजित भाई या ठिकाणी उपस्थित झाले, आपलं सहर्ष स्वागत.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालू आहे. संग्राम केसरी भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचा जंगी मैदान आणि या मैदानातला सेमी 5 अतिशय सुंदर गाडी पळते. तेजा आणि लखनची गाडी अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
हे मागण्या गाडी आले,
पडेला कडेला लक्ष द्या.
बघा किती जण गावले आता, गेलं दुकान.
अवघड परिस्थिती घ्या अँब्युलन्स वाले. गावलंय का कोण बघा. डायरेक्ट गाडी हॉटेलमध्ये चहा प्यायला गेली ड्रायव्हरचा का.
अँब्युलन्स, अँब्युलन्स वाले इकडे का अँब्युलन्स,
सकाळी सांगितलं होतं हॉटेलवाल्यांना, परंतु सांगितलेलं या ठिकाणी पटत नाही, या ठिकाणी हॉटेलवाले ऐकत नाहीत.
अँब्युलन्स घ्या अँब्युलन्स.
ये द्या सेमी फायनल 6 आणि 7 मैदानात उद्या. भोंगा वाजवा.
अजित भैया झालंय का काय?
6 आणि 7 येऊ द्या,
अजित भैया तिकडं काय झालंय का बघा, नाही काय.
येऊ द्या. 6 आणि 7 येऊ द्या. शेवटचे 2 सेमीचे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. 6 आणि 7 वाले गाड्या तना.